नमस्ते, Yogita farming business ह्या चॅनलवर तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करत आहेत. तर आज आपण बोलणार आहोत की तुम्ही HF जी कालवड आहेत, तर HF कालवड जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही HF कालवड कशी ओळखू शकतात किंवा तिच्यामध्ये कुठल्या प्रकारचे लक्षणे बघून तुम्ही निवड करू शकतात की ही HF कालवड आहे. तर ह्याचबद्दल तुम्हाला आज मी थोडक्यात माहिती सांगणार आहेत. तर बघा, HF कालवडीची निवड कशी करावी. तर तुम्हाला समोर दिसत आहेत, म्हणजे HF कालवडीमध्ये एक 5-6 लक्षणे ओळखण्याची पद्धत मी तुम्हाला इथे सांगणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात पहिलं लक्षण सांगायचं जर ठरलं तर सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे HF जी कालवड आहेत ना, ती पूर्णपणे व्हाईट कलरची असते आणि तिच्यावर छोटे छोटे बारीक बारीक जे काळे टिपके असतात किंवा ती पूर्ण काळ्या कलरची असते आणि तिच्यावर व्हाईट कलरचे टिपके असतात. तर ही झाली पहिली ओळख. त्याच्यानंतर HF कालवडीचे जे पाय आहेत, चारही पण पाय कमीत कमी 3 तरी पाय पूर्ण सफेद कलरचे असतात, म्हणजे व्हाईट कलरचे असतात. तर तुम्ही बघू शकता चारही जे पाय आहेत ना ते पूर्ण व्हाईट कलरचे किंवा सफेद कलरचे असतात. तर आणि त्याच्यानंतर अजून एक ओळख जर त्यांची म्हटलं तर HF कालवडीचे जे कान आहेत ना ते कान असे सरळ असतात, खालच्या साईडला झुकलेले नसतात, कान छोटे असतात आणि ते सरळ असतात. त्याच्यानंतर त्यांची जी शेप पण आहेत ना तर शेप पण छोटी असते. तुम्ही आता व्हिडिओमध्ये समोर बघत असाल, माझ्याकडे ही कालवड आहे एक ह्या साईडला, तर तिची शेप तुम्ही बघू शकता, तिची शेप जी आहे ती छोटी आहेत, म्हणजे HF कालवडीची जी शेप आहेत ना ती छोटी असते. आणि त्याच्यानंतर अजून खूण सांगायची जर झालं तर तिचा जो पाठीचा जो कणा आहेत तो एकदम तिच्या डोक्यापासनं आणि पाठीमागं शेपेपर्यंत एकदम असा सरळ एका लाईनीमध्ये असतो. तर आपण अशा साध्या दुसऱ्या गायी बघा तुम्ही, साहिवाल, गीर किंवा आपल्या जर्शी किंवा आपल्या गावठी गावरान गाई बघा, त्यांचं जे पाठीचा कणाचा जो आकार आहेत ना तो एकसारखा कधीही नसतो, थोडासा खालीवर असतो किंवा मग त्यांचं एक बैलासारखं थोडंसं पोटाच्या वरच्या साईडला, पाठीच्या वरच्या साईडला उंच भाग असतो. तसं ह्या कालवडींचं बघा, जर्शी कालवडींचं, सॉरी HF कालवडींचं बघा तुम्ही, एकदम जो पाठीचा जो कणा आहेत ना तो एकदम एका सरळ रेषेमध्ये असतो. तुम्ही समोर बघत असाल तर ही माझी अरोमा आहेत, तर माझी अरोमा प्युअर HF आहेत. मी 100% HF माझ्या गाईला सीमन भरलेलं होतं. आणि त्याच्यानंतर अजून त्याच्या एक दोन खुणा सांगायचं जर झालं तर आणि त्याच्यानंतर अजून एक दोन खुणा जर सांगायच्या जर ठरलं तर HF कालवडीचं जे तोंड आहेत ते तोंड छोटं असतं, म्हणजे HF कालवडीच्या तोंडाचा आकार छोटा असतो आणि तिचं जे शरीर आहेत ना ते शरीराचा आकार मोठा असतो. त्याच्यानंतर तिच्या पायाचे जे नखं आहेत, पुढचे जे नखं आहेत पुढच्या आणि मागच्या पायांचे, ते एकदम एका म्हणजे सरळ असतात, असे वाकडे तिकडे झालेले नसतात, एकदम सरळ असतात. त्यांचा आकार पण एकदम सरळ असतो. आणि त्याच्यानंतर जे त्यांच्या गुडघ्यांमधलं अंतर आहेत ना ते त्यांच्या पोटापासनं थोडंसं कमी अंतरामध्ये असतं. त्यांचे गुडघे जास्त खाली नसतात, पोटापासनं थोड्याफार अंतरावर असतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही ह्या एक दोन खुणा मी सांगितलेल्या तुम्हाला, तर ह्या बघून तुम्ही एक चांगल्या प्रकारची HF कालवडची खरेदी करू शकतात. कारण की काय होतं ना, बहुतेक जे न्यू फार्मर आहेत, जे इच्छुक आहेत गाई पालन करण्यासाठी, तर ते काय करतात, सुरुवातीला कालवडीपासून सुरुवात करतात. तर मग त्यांची फसवणूक होऊ नये, तर मग त्यांची फसवणूक होते कालवडी खरेदी करताना. तर अशा पद्धतीनं काही जर खुणा म्हणजे माझा व्हिडिओ बघून तुम्ही काही खुणा जर बघितल्या HF कालवड खरेदी करताना, तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरेल. कारण की बहुतेक वेळा आपण मार्केटमध्ये गेल्यावर आपली फसवणूक करण्यात येते आणि आपण नवीन असतो, माहीत नसतं, त्याच्यामध्ये नॉलेज नसतं, तर त्याच्यामुळे फसवणूक होऊ नये म्हणून प्लीज ज्यांना कोणाला पण कालवडी घ्यायच्या असेल तर त्यांनी माझा हा व्हिडिओ बघूनच एक चांगल्या प्रकारची HF कालवड ते खरेदी करू शकतात.
तर हे बघा, आता बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हीच ओळखू शकता की त्या गाईचं जे वासरू आहे ते कुठलं आहे. तर हे बघा, हे आहे त्या गाईचं वासरू, हे तुम्ही समोर बघता आहेत हे.
तर अशा पद्धतीने माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
तर बघा किती मोठं वासरू आहे. पण मग मला म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की आपण जर गाय पाळत असतो ना तर आपल्याला हवी असते कालवड.
आणि माहीतच आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
पण मग आता तो आहे गोरा, पण ठीक आहे, देवाने जे दिलं आहे ते.
धन्यवाद.